जय जय महाराष्ट्र माझा गर्जा.
तर आजचा ब्लॉग हा आपला एक खास असणार आहे, तो याच्यासाठी की आज आपण बघणार आहोत भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन सोहळा साजरा होणारा, जो मुंबईमध्ये शिवाजी पार्क येथे होणार आहे. तसं भारतात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी असा प्रजासत्ताक दिन साजरा होतो. तो आपण आज बघणार आहोत मुंबईतील शिवाजी पार्क येथील प्रजासत्ताक दिन सोहळा कसा साजरा होतो. सो आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, अजिबात मिस करू नका, भरपूर काय बघायला भेटणार आहे आपल्याला. सो असे विविध वेगवेगळे चित्ररथ बघायला मिळणार आहेत, जे की आपल्या शासनाने जे कार्यक्रम उपक्रम जे चालवलेले आहेत त्या उपक्रमाचं मार्गदर्शन करणारे, म्हणजे शासनाचे विविध विभाग आहेत, हे विभाग कुठले कुठले आहेत, त्या प्रत्येक विभागाचा प्रत्येक असा चित्ररथ बनवलेला आहे. हा चित्ररथ बनवायला बरेचसे मेहनत लागलेली आहे, बरेचसे जणांचा हातभार लागलेला आहे. सो असे वेगवेगळे आपल्याला चित्ररथ बघायला भेटणार आहेत आणि त्या चित्ररथाच्या मागे, प्रत्येक चित्ररथाच्या मागे काहीतरी एक गोष्ट आहे. प्रत्येक चित्ररथ आपल्याला वेगळं काहीतरी दृश्य दाखवून जाणार आहे. सो आता असे आपल्याला चित्ररथ बघायला भेटणार आहेत आणि त्याचबरोबर परेड बघायला भेटणार आहे, त्याचबरोबर वेगवेगळे नृत्य बघायला भेटणार आहेत आणि बरंच काही काही या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि शेवटपर्यंत आमच्याबरोबर राहा आणि या आजच्या प्रजासत्ताक दिनाचा तुम्ही आस्वाद घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. तर आपण आता सगळे चित्ररथ बघून घेऊया आधी, आणि चित्ररथ बघून झाले की मग आपण परेड वगैरे सगळं बघणार आहोत. सो असे हे वेगवेगळे चित्ररथ आहेत वेगवेगळ्या विभागाचे, म्हणजे शासनाचे जे वेगवेगळे विभाग आहेत या वेगवेगळ्या विभागांचे हे चित्ररथ आहे. प्रत्येक विभागाचा एक चित्ररथ असतो आणि या चित्ररथाबरोबर प्रत्येक चित्ररथाबरोबर वेगवेगळे जे कलाकार आहेत हे कलाकार आपला कला सादर करतात. आता आपण जो बघतोय हा सामाजिक न्याय संस्था संविधानाचं आणि त्याबरोबर न्याय संस्था. आता हा विजयदुर्ग किल्ला सादर केलेला असा चित्ररथ आहे. तो चित्ररथ म्हणजे पर्यटनाचं एक जे कोकणातील पर्यटन आहे, हे पर्यटन कसं असतं काय असतं याचं दर्शन घडवणारा चित्ररथ आहे. सो गणपतीपुळे, परत कोकणात काय काय होतं, स्कुबा डायव्हिंग होते, बरंचसं असं काय काय आहे. कोकण हा समुद्रकिनारपट्टीचा भाग असल्यामुळे समुद्रकिनारी समुद्राचं सगळं जे दृश्य आपल्याला दाखवलेलं आहे. इथे मंदिर आहे, तिथे किल्ले आहेत, हे सगळं दाखवलेलं आहे. आता हा एक पाणी विभाग, जलसंपदा विभाग त्याचा चित्ररथ आहे. त्यात कसं कसं जलसंपदा कशी होते, दुष्काळ भाग वगैरे सगळं, आता दुष्काळ भूतकाळ झाला आहे वगैरे असं दाखवलेलं आहे. सो पाणी कसं वाढवायचं, वाचवायचं वगैरे सगळं याचं मार्गदर्शन करणारा चित्ररथ. असे बरेच आपल्याला चित्ररथ बघायला भेटणार आहेत. आणि या चित्ररथांचं एक वैशिष्ट्य म्हणजे हे चित्ररथ बनवायला भरपूर कष्ट लागलेले आहेत. आता हा इतर मागासवर्गीय यांचा चित्ररथ तर बघू शकता आपण. या मेंढ्या बिंड्या जे काही म्हणजे आपण बोलतो ना एकदम ॲक्च्युअल जसे हुबेहूब असे चित्ररथ उभे केले, जे जिवंत आपल्यासमोर जिवंत वाटतात असे चित्ररथ आहेत एक एक. आणि हा अन्न नागरी पुरवठा विभाग, असे विभाग आहेत वेगवेगळे. हे विभागातले आता हा तंत्रशिक्षण वगैरे असे वेगवेगळे विभाग आहेत, त्या विभागांचे चित्ररथ आहेत. आणि ते आपण आता बघतो हे एक घोडे आलेले आहेत मध्ये. सो हे घोडे पण यांचं पण आपण पुढे जाणून घेणार आहे, त्याचं काय आहे घोड्यांचं ते पण आपण पुढे जाणून घेणार आहोत. सो आता आपण सध्या चित्ररथाकडे कॉन्सन्ट्रेट करूया. घोडे खूप सुंदर आहेत. त्याचबरोबर आता हा एक चित्ररथ आहे. ते चित्ररथावरची एक एक डिटेलिंग बघा. उच्च तंत्र शिक्षण विभाग. आता शिक्षण विभाग म्हटलं तर शिक्षणाची सगळी माहिती यावर दिलेली आहे. आता हा एक विभाग अर्थसहाय्य विभाग आहे, तर मागे एक रुपया दिलेला आहे. असं बरंच असं काय काय आहे दिलेलं. आता इकडे तुम्ही बघाल तर हे एक जे आपण टेक्नॉलॉजी म्हणतो, युवा रोजगार योजना उद्योग कुशल, म्हणजे टेक्नॉलॉजी वेगवेगळी जी वापरली आपण वापरतो ते वगैरे सगळं दिलेलं दाखवलेलं आहे. आता हे महावितरणचं महावितरणचं आहे, म्हणजे एक सोलार पॅनल जे असतं बघा, सोलार पॅनलचा सगळं केलेलं आहे. हे डिटेलिंग बघाल तर तुम्ही काय डिटेलिंग केलेले आहे, एक से एक डिटेलिंग बघा. सोलार पॅनल लावलेले आहेत. या सोलार पॅनलवरती काय काय चालतं आजकाल, काय काय होऊ शकतं, हे सगळी डिटेलिंग या चित्ररथावर केलेली आहे. म्हणजे ग्रामीण भागात वगैरे चित्ररथ आपण सोलार वापरून काय काय करू शकतो. आता हा एक चित्ररथ वेगळा आहे. सो अजून हा एक झोपडपट्टी पुनर्विकास, पूर्ण असा झोपडपट्टीचा पुनर्विकास होतो तो कसा होतो का होतो, एकदम सुरेख आणि बारीकाईने केलेला. बघा एका साईडला बिल्डिंग उभ्या केल्या आहेत, कन्स्ट्रक्शन चालू आहे, मध्ये माणूस आहे आणि या साईडला जे झोपडपट्टी जशी होती म्हणजे कशी असते आपली ते जी डोंगराळ भागात वगैरे सगळीकडे घरं कशी एकावर एक एकावर एक लागली असतात आणि नंतर त्याचं जे नूतनीकरण झाल्यावरती कसं होतं ते सगळं दाखवलेलं आहे. आता इथे महिला शेतकरी विभाग, या महिला शेतकरींचं सगळं ॲग्रिकल्चर वगैरे सगळं कसं काय काय महिला महिला शेती करतात, काय करतात त्याचं आहे. आणि हे इथे ट्रॅफिक पोलिसांचा एक चित्ररथ आहे. सो ट्रॅफिक पोलीस आपल्या मुंबईची लाईफलाईन आहे. सो त्यांचाही दाखवलेलं आहे की यांची ट्रॅफिक पोलिसांची कुठे गरज असते, तर ॲम्ब्युलन्स वगैरे हे सगळं हँडल करायला हॉस्पिटल वगैरे. सो जे चित्ररथ केलेले आहेत हे खूप सुं सुंदर सुरेख केलेले आहे. आता हे एक आदिवासींचं केलेलं आहे, बिस्वा म्हणून, बिरसा मुंडा म्हणून एक प्रजाती आहे, त्यांचं हे आदिवासींचं केलेलं आदिवासी विभाग आहे हा. सो त्यांचा एक चित्ररथ केलेला आहे इकडे. खूप छान असे चित्ररथ वगैरे केलेले आहेत इकडे. आता इथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी, आता इमारत बांधकाम वगैरे सगळं कसं काय काय बांधकामाचं काम कसं होतं काय होतं हे सगळं दाखवलेलं आहे. मस्त छान असं चित्ररथ केलेलं आहे इकडे. सो आणि आता इकडे आपण बघतोय परेडची तयारी चालू आहे. सगळ्यांना लाईनअप करून घेत आहेत. आता हे सगळं लाईनअप चालू आहे इकडे आणि ह्याच्यानंतर सगळे जे आहेत ते पुढे समोर जातील आणि तिथे सगळेजण सेट झाले की मग आपले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते येणार आहेत. आणि आता इथे बघा अग्निशामक दलाचं सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत इथे. या सर्व गाड्या लागल्या आहेत, अग्निशामक दलाच्या वगैरे गाड्या लागलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर इथे नेव्हीच्या गाड्या पण लागलेल्या आहेत सगळ्या. या सगळ्या नेव्हीच्या गाड्या आहेत. म्हणजे आपल्या नेव्हीमध्ये काय काय अत्याधुनिक अत्याधुनिक प्रकार जे अत्याधुनिक काय काय आता आपल्याकडे नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे नेव्हीमध्ये, हे सगळं इथे दाखवण्यात आलेलं आहे. आणि इकडे आता आपण बघणार आहोत ते म्हणजे इकडे सगळी तयारी चालू आहे सगळी अजून पोलिसांची. आणि आता आपण बघतोय हा प्रणालीचा ग्रुप आहे. इथे याच्याबरोबर प्रणाली आहे आपली, ती परफॉर्म करणार आहे इकडे.
अभिमानाची वेणी मनगट खेळती खेळ जीव देणी, निधड्याच्या दिसला देश माझा झिजला, दिल्लीचे ही तख्त महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा
तर आत्ताच आपण महाराष्ट्र गीत बघितलं, ते पोलिसांच्या बँडनी केलेलं. आणि आता मगाशी सांगितल्याप्रमाणे घोड्यांचा आपण पुढे बघणार आहोत. सो हे पोलिसांचे घोडे आहेत आणि ॲक्च्युअल हा एक विभाग असतो पोलिसांचा, घोडेस्वारांचा. हे आत्ता आज मला कळलेलं आहे की हा एक विभाग असतो. सो खूप छान असे घोडे आहेत आणि ते पण परेडमध्ये सामील व्हायला आलेले आहेत. सो हे परेड आता आपण बघून घेतोय. सो अशी प्रत्येक डिपार्टमेंटचे वेगवेगळे असे नेव्हीचं असेल, गोवा पोलीस असेल, असे बरेच जण इथे जे परेड करणार आहेत. सो नेव्ही जे मगाशी सांगितलं, नेव्ही पण आलेले परेड करायला. आणि आता आपण बघून घ्या कुठले कुठले जे विभाग आहेत हे परेड करून आलेले आहेत बाहेर. सो असे वेगवेगळे आपल्याला विभाग जे आहेत ते बघायला भेटणार आहेत परेड करताना. हा बँड आहे पोलिसांचा. आणि हे जे पोलीस जे परेड करून जातात त्यांच्याबरोबर शालेय विद्यार्थी पण आहेत, काही काही जवळच्या शाळा आहेत, लांबच्या शाळा आहेत, काही काही शालेय विद्यार्थी पण आहेत की जे या परेडमध्ये सामील झालेले आहेत. स्काउट गाईड असेल, आर एस पी असतील, एन सी सी असतील, ह्या सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांनी परेड करून झाली की त्यांच्यामधून एखादा निवडून त्याला प्राईज दिलं जातं. सो असे परेडसाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून, वेगवेगळ्या रा-, आपल्या तालुक्यातून आलेले आहेत. आणि हे एक आदिवासी ग्रुप आहे. हा मगाशी आपण बिस्वा जो ज्यांचा चित्ररथ बघितला आणि त्या चित्ररथाच्या पुढे हे असे डान्स करून येतात. आपल्याला जिथे आपले मुख्यमंत्री आहेत हे बसलेले त्यांच्या ते करताना आलं आपल्याला शूट, आपण हे नंतर पुढे आल्यावर शूट केलेलं आहे. सो हा मगाचा बिस्वा आदिवासीचा विभागाचा आणि जे जे आदिवासी ते खरोखर होते. आणि ते हा एक दुसरा विभाग. आता हे जे आपण डान्स बघतोय हे हा डान्स आम्ही माझ्या मित्रांनी कोरिओग्राफ केलेले. सो कोरिओग्राफर संतोष आमरे याचं नाव आहे आणि त्यांनी कोरिओग्राफ केलेले आणि त्याच्या अंडर प्रणालीने हे केलेलं. आणि ह्याच्यातून एक वेगवेगळी अशी माहिती दिली जाते. आता हा एक वेगळा जो आहे आरोग्य विभाग, या आरोग्य विभागात काय काय कसं कसं फॅसिलिटीज आहेत, काय काय होतं हे सगळं दाखवलेलं आहे यांनी. आणि मग आरोग्य विभागावरती एक त्यांचा परफॉर्मन्स होता. हा परफॉर्मन्स करून मग आरोग्य विभागाचा जो चित्ररथ आहे हा पुढे जात होता. सो आता आपण हे नंतर इकडे आल्यावर करून घेतो शूट सगळं. त्यामुळे गाणं जे आहे ते गाणं थोडक्यात तुम्हाला ऐकू शकत नाही, मी लावू शकलो नाही, कारण गाणं साध्या मोबाईलवर लावलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला गाणं काय सध्या ऐकायला मिळणार नाही आहे. सो असं आपण नुसता परफॉर्म घेतलेला आहे, सध्या मोबाईलवर लावल्यामुळे गाणी तुम्हाला घेऊन. आता हा सामाजिक न्याय वगैरे आहे त्याच्यावरती त्यांचा विभाग आहे सामाजिक न्याय. सो गाणं मोबाईलवर चालू असल्यामुळे मुलं परफॉर्म करत आहेत, त्यामुळे असं वाटून घेऊ नका. सो हा एक परफॉर्मन्स आहे. असे चार परफॉर्मन्स टोटल आम्ही केलेले आहेत. सो त्यातला दुसरा परफॉर्मन्स आता हा झालेला आहे आणि तिसऱ्या आणि चौथ्या परफॉर्मन्सचा आम्ही तुम्हाला गाणी ऐकू शकतो, कारण ती गाणी आमच्याकडे अवेलेबल होती वेगळ्या रेकॉर्डमध्ये. सो आता हा झालेला आहे दुसरा परफॉर्मन्स आणि हा झाला का मग आपला तिसरा परफॉर्मन्स चालू होईल आता.
स्वर्ग सफर पर्यटनात माझ्या कोकणात, जगात भारी कोकणवारी.
आणि जो हा आपला जो परफॉर्मन्स आहे पर्यटन विभागाचा, याची खास दखल घेण्यात आलेली आणि याचं लेख देखील पेपरमध्ये आलेला आहे की खास आकर्षण म्हणून या विभागाचं नाव पेपरमध्ये जाहीर करण्यात आलेलं होतं.
भक्ती दर्शन पर्यटनात माझ्या कोकणात, कोकणात. भेट देऊया गुहागर देव बागा, सोनेरी रंगले सागर किनारी, रंगीत माशांची सफर ही न्यारी. धबधब्यांत आंबोली दापोली माझ्या कोकणात, निसर्ग कणाकणात माझ्या कोकणात, माझ्या कोकणात.
आणि आता हा दुसरा एक विभाग जो की इतर मागासवर्गीय याचा असा विभाग हा एक आमच्याकडे होता. असे चार डान्स जे होते ते माझ्या मित्रांनी पर सेट केलेले. हे चार चित्ररथ माझ्या मित्राकडे होते आणि ते त्यांनी परफॉर्म केलेले आणि ते जे आपले मुख्यमंत्री यांच्यासमोर प्रेझेंट करण्यात आलेले होते. सो असे जवळजवळ एकवीस जे चित्ररथ होते आणि त्या एकवीस चित्ररथाबरोबर वेगवेगळे ग्रुप परफॉर्म करत होते. सो मगाशी सांगितलं म्हणून की या ह्याच्यात भरपूर जणांचा हातभार लागलेला आहे हा जो सोहळा आहे हा सक्सेस करण्यासाठी. आणि जवळजवळ सकाळपासून आम्ही तयारी करून बसलेलो होते आणि नंतर परफॉर्म करून आता हळूहळू कार्यक्रम संपत आलेला आहे.
आणि निघता निघता आपण एक बघितलेला आहे की पोलिसांचा ग्रुप दिसलेला आहे, तो फोटोशूट करत होता. सो आपण पण जरा व्हिडिओ करून घेतला त्यांचा.
तर आता कार्यक्रम संपलेला आहे आणि आता घरी चाललो आहे. बराच वेळ झाला आहे. सकाळी खूप लवकर आलेलो, म्हणजे सहाला इथे टच झालेलो. सहापासून नंतर तयारी वगैरे करणं सगळं झालं आणि नंतर आता सगळा प्रोग्राम झाला. बघितलं तुम्ही कसा प्रोग्राम होता, काय होता. आणि आज आमचा हा पहिलाच एक्सपिरियन्स होता आणि खूप छान वाटलं. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आम्ही इकडे अशा ठिकाणी आम्ही येऊन हा सगळा कार्यक्रम आमच्या डोळ्यांनी बघितला, ते पण लाईव्ह. खूप मजा आली. सो चला आता घरी जाऊया आणि परत संध्याकाळी लग्नाला निघायचं आहे. तो थोडा आराम करून नंतर लग्नाला निघणार आहोत. चल चला. आणि आपले महाराष्ट्राचे जे सी एम आहेत, चीफ मिनिस्टर, मुख्यमंत्री यांच्यासमोर एक परफॉर्म करायला मिळाला. सो प्रणालीने परफॉर्म केला त्यांच्यासमोर. सो चला आता खूप थकलो आहे, आता जातो घरी, परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवूया आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आमच्या आजच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.